राम राम मित्रांनो, स्वातंत्र्य दिनाच्या आणि गोकुळाष्टमीच्या म्हणजे कृष्णाष्टमीच्या आपल्या सगळ्या मित्रपरिवाराला भीमा आदा आणि माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसांना आज भीमा आदा बसायला आलाय घरी डायरेक्ट. आम्ही रानातच भेटतोय, पण मग आज तो डायरेक्ट घरी आलाय. बऱ्याच दिवसांना आला मग.
अरे काम चालू आहे घरी, काय सांगतो भाऊ, लय हाज्या घरी.
नाही तर चालेल आता, पण मग मग काम चालू होता, पण मग आता मोडे पडतील ना उद्यापासून.
उद्यापासून मोड आहेत.
मग बाकी आता काय चालाय?
काय नाही, आता जनावरा वळायची आणि ते काम चालू आहे, सकाळची पाणी मारायचा.
पाणी त्या म्हणजे बाथरूमचा काम चालू आहे ना?
हा.
तर भीमा घरी बाथरूमचं काम चालू आहे दिवसभर. त्या जनावरा त्याच्या मागे गडबड राहते, त्याच्यामुळे त्याला काही एवढा म्हणजे टाईम भेटत नाही. अरे भीमा आता लय दिवसानं आला, चिया भेटू. आता ते काय सांगायला लागत आहे. <laughs> चला आता आज गोकुळाष्टमीचा उपास आहे आम्हाला. खिचडी करायची ना?
हा.
चियाच्या नको मागं लागू.
आता तू काय काही कायमचा पाहुणे काय कधीतरी येतोय.
अरे हा, पण आता टाइमच भेटत नाही ना.
आणि रानात भेट झाली तिकडे काय आपला चिया होतोय काय?
<laughs> हा, ते आहे बुवा.
बरं चाल. नाही नाही, चांगले. आज गोकुळाष्टमी आहे, उपास आहे ना?
मग उपास आहे ना भाऊ.
तर ठेवू बोले त्याला काय 5 मिनिटात गॅस होईल पटकन हा.
बर बर, चालेल. अरे गॅस नवा घेतला का भाऊ?
आणि त्या का पाणी पडतात घेतलंय ना?
हा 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 हा.
आणि तुझ्या काय ना?
मग काय ना.
मी घेतलं, माझ्या काही नव्हतं म्हणलं मग कसा बुवा, नाही का?
एकच टाकी आहे का तुला?
हां, एकच टाकी भेटले अर्जी.
नाही, मी दोन टाक्या घेतल्या.
आणि तू केवढ्याच आहे?
7,000 येतावा.
7,000 ना?
हा, तुझ्या
नाही, मग 7,500 आहे.
टाकी एकच.
पण त्या टायमाला थोडासा मला वाटतं स्वस्त होतं त्या टायमाला.
हा हा हा.
दोन टाक्या भेटत, आता 7,500ला एकच भेटली बा आम्हाला तर मग.
नाही, मग दोनच गाडीच्या.
तर भीमा आता आज 15 ऑगस्ट आहे.
हो. हा हा.
तुमच्या टायमाला मग शाळा कसं काय तुमचा 15 ऑगस्ट साजरा व्हायचा?
बाबा, मी शाळातच नाही गेलो होतो, आता मला काय सांगता येणार आहे? चॉकलेट काय जायचो, उभ्या उभ्या पळून यायचो.
चॉकलेट काय पुरतं ना?
हा.
आता मी जायचो शाळेत, पण आमच्या टायमाला गेलं ते दिवस निघून नाही का?
हा हा हा.
15 ऑगस्ट या दिवशी तुला सांगतो, रातभर झोपा नाही.
हा. का बरं?
तांब्याला कपडे इस्त्री करायचो, तांब्याला नाही का, तांब्यात कोळसं भरायचं हिंग आणि त्याने इस्त्री करायचो.
हा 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 हा.
आणि एकदा सकाळ झाली का सकाळ शाळेवर आपला.
शाळेवर हजर व्हायचं.
आणि झोपच नाही यायची मग कवा कवा एकदाची उजाडल आणि कवा एकदा जाईल.
कवा जाईल?
आणि सरांनी सांगितलं ना लवकर या उद्या, मग त्या लवकरच यायचो.
लवकर या. हा हा हा.
तर आज 15 ऑगस्ट आहे, आपल्याला तर स्वातंत्र्य भेटलायच नाही का?
भेटलाय. हा हा हा.
त्या टायमाला आपल्या अनेक स्वातंत्र्यवीरांनी आपल्याला म्हणजे भारी केला नाही का?
बारीक केला तवा.
पण मी माझा आज एक म्हणजे संकल्प असा का योग योग असा का काल मी भातांक पाय गेलो होतो आणि पावसाची बुरबुर आली ना थोडी थोडी.
हा हा. हा. हा, बरोबर होती काल, बरोबर.
आणि त्या पाखरांची झोंबड झाली होती.
येते राय. दोन हा.
होलगा नाही का? दोन दोन होलगा असत का तीन का बा?
हा.
आणि त्या एकाला टोचला त्यांनी.
येते राहायची कली मी मग पाखरू त्या काय केला तो?
त्या पडला खाली.
हा.
आणि त्या मग मी काय केला, थोडासा त्याच्या तोंडात पाणी टाकला, त्यांनी टोचला ना.
हा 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 हा.
आणि मग म्हणलं आता ह्या इथेही पडलं तर मरून जाय बसलाय.
हा.
मग मी घरी आणलाय त्या, तर त्या घरी आणलाय, मी ठेवलाय टपामध्ये डालून.
अरे ते सोडून द्यायचा ना भाऊ.
मग त्याला पण आपण आज योग योग असे का त्याला पण स्वतंत्र करू. तसं त्याला काय सोडून नाही द्यायचा होता.
हा.
पण मला गाराटला होता, भिजेल ते अजूनही भिजेल, ते भिजला होता पका.
हा हा
आणि मग त्या दाणं घातलं त्याला, त्या दाणं खाय ना.
हा हा हा.
मग आता काय करा, मग ते आता काय करायचा?
त्या घाबरून गेला असेल. त्या सोडून दे ना आता नेऊन मग तिला खाली बाळा रानात सोडून द्यायचं.
रानात सोडून देऊ चल. प्राणी मात्र पण दया केली पाहिजे नाही का पशु पक्ष्यांवर.
दया केली पाहिजे मग.
आणि आज स्वतंत्र दिनी आपण पण स्वतंत्र झालो, त्याला पण आपण स्वतंत्र करू. पण मी कायसाठी आणला होता, मला गारटला होता ना त्या.
स्वतंत्र. हा हा, हिवला होता म्हणून.
आणि मग त्याच्यामुळं त्या इथं ठेवलाय पाय, मी दाखवू का तुला?
कुठं आहे त्या?
इथं दाखवतो पाय मी आता.
उघडून पाहू रे भाऊ.
उघडायचे.
मग आता त्याला सोडायचे म्हणलो.
हा उघडू. त्या मित्रांनो, तो काल जो पक्षी हिवला होता तो मी आणून ह्या टपाखाली डालून ठेवलाय. त्याला हवा घ्यायसाठी सुद्धा आपण काय केलं, तर असे खालून काडी लावली होती, पण ते आता डालून ठेवलाय. त्याला थंडी वाजली होती ना, तर तो पक्षी ह्या टपाखाली आहे. मी सकाळी उघडून पाहिला, हाय जिवंत आहे तो.
जिवंत आहे ना, त्याला नाही काय होणार.
दाणं घातलं, दाणं खात नाही. पै बरं उघडून आला. पहा मित्रांनो, कोणता पक्षी येतो हा पहा. त्या पार जुलं सुटलाय ना.
आणि त्या ही नाही ना रे, दाणे नाही काय त्याला का बुवा ह्या.
हा काय आहे हा? होलगा ना, होलगा पळत आहे थोडं थोडं आहे ना,
होल गे होल का. मग पळल त्या उडून जाईल.
पण त्या इथे मरून जाईल ना एरीस.
त्याला रानातच सोडून द्यायचा.
रानाचं सोडून द्यायचं ना.
हा.
तर ह्या पक्षाला आपली जीवदान द्यायचे मित्रांनो, रानात सोडून द्यायचे म्हणजे तेव्हाही जीवदान दिलायच, पण आता याला दाणं घातलं तर ह्या इथेही खात नाही. पण रानचा पक्षी हा रानातच फ्री राहतो नाही का, कैद करून त्याला जमणार नाही.
हा मग घरात काय नाही ना.
हाय त्या टोचला होता, आता सावध झालाय बरं का. त्या पार तवार होता, मी पाणी पाजलाय.
नाही नाही, तसं चलत आहे.
चला त्याच्या आपण आहे ना आता त्याचा गारठा उडालाय थोडासा, भिजेला आहेच अजून. आपण चिया घेतला का त्याला देव सोडून. हा हा तोवर जाणूच तुम्ही तेवढा तेवढा गारठा त्याचा थोडासा कमी होतो.
बर चालेल, ठेवू का डालून तो?
हा चालेल.
हा हा हा.
चला आता भीमाचा आणि आमचा चिया चालाय. भीमाचा काळा असा चिया आहे बरं का, दूध नाही आपल्याकडे.
काय नाही भाऊ, पेतोय मी सगळा पेतोय आता. पेताही नव्हतो पहिल्यांदा, पण मग आता पेतोय.
आता पहिल्यांदा तू पहिलवान होता
तेव्हा नव्हता चियन पिया भाऊ.
तेव्हा चियाचा काय काय आलाय. यंदाला काय करणार तवा नाश्ता
घेतो. अरे नाश्ता राहायचा भाऊ.
काही वाट्या खोबरा.
हा
बरं चालू रे, गार पडेल घे पिऊन. मग आपल्याला त्या पाखरू सोडायला जायचं ना तिकडं.
हा हा. हा, पाखरू सोडायचे अजून आपल्याला. तू घे ना थोडा.
हा घेतो ना मी, घेतो ना थोडा. या मित्रांनो मग चिया पियाला.
तसा सकाळी आमचा चहा झाला होता, पण मग आता भीमा आला होता, मग त्याच्यामुळे मग डबल ठेवला होता आता.
हो हो.
मग झाला चहा, आता निघायचा.
हा, टाइम झाला भाऊ, त्या गी सोडायची ना.
कुठं सोडायचा?
इकडे रानात सोड ना खाली.
राणा सोडून देऊ ना.
हा.
चला, आज आपला पण एक चांगला संकल्प आहे का नाही, कोणाला तरी स्वातंत्र्य द्यायचा आणि कोणाचा तरी जीव वाचवायचा.
हा, मग. जीवदान भेटल.
चला आता काढू.
आणला त्यास लय बरा झाला, रातभर ठेवला.
हां हां गाठून मरून गेला असं त्यांना काय नाही खाऊन घेतला असं ना.
नाही त्या गारठून मरून गेला असता. मग.
ते आता त्याचा काय तो सोडतोय घरी, पण मग आता त्या इथेही जागणार नाही ना त्या.
त्या जगू शकणार नाही.
जाणं खात नाही ना मग त्या इथे फुकट मग.
गाणं खात नाही त्या येऊन पाप
मग आणून नाही पाप होतच नाही आहे का नाही ठेवून मग त्या आपण जसं काय कोंडल्यासारखा होईल ना त्याला.
हा.
आहे का नाही?
हा.
घेऊ का मग?
हा, घे घे घे, धर तू पळल बिळल.
नाही पाहणार त्या काय लुला होऊन गेला ना पाहा. चला मित्रांनो, आता हा हलगा हा पहा, आता याला आपल्याला राणा सोडायची आहे. तर आता आम्ही चालू घेऊन राहणार.
रामदासचा दादा आणि भीमा गेलं दादा त्या पाखराला सोड्या रानामध्ये.
इकडे नाही खाली. इकडे ह्या झाड ठेवतो.
हा, ह्या झाड बसू ना त्याला.
बसून ठेवू आलात नाही तर तिकडे ठेवू आलात हा.
हा हा, हे पाय, बस का?
बसला का?
बसला.
बसला का नाही तर खाली खोडा सोडायला?
नाही नाही, बसला या.
बसला बसला.
बसला.
मस्त झाड बसलाय.
दिसतंय का? हे काय?
हा, बसलाय मस्त. चालेल, आता ह्या पाखराला आपण इकडे ह्या थोडासा रानात आणून सोडून दिलाय आणि इथं आपण ध्यान ठेवणार आहे, अचानक कावळं बिवळं येतील नाही का? नाही तर मग ठेवू खाली, खाली ठेवू ना त्याच्या खाली, खाली ठेवू, खाली ठेवू. अचानक कावळा बिवळा जर आला ना, हा तिथे खाली खाली गावता या खाली सोडून दे कावळा. हा, राहू दे. हा, चालेल.
बस बाबा.
हा, बस बस, चालेल. एक त्या बाई कावळा, कावळा हो गेला का?
गेला.
हा, चला मित्रांनो, आज पावसाचं वातावरण आहे ना, कालही पाऊस आला होता.
हा, आजही येईल. चपटन आहे जरा आता.
तर मित्रांनो, भीमा आला होता आज माझ्या जापाक आणि मग त्याच्याबरोबर गप्पा मारीत मारीत पार गावाजवळ त्याला सोडाय आलो. तसा काही सोडायची गरज नाही काही म्हणा.
हा, पण मग आला गप्पा सांगत सांगत.
आता कसं बी गप्पा सांगत आलो. आता गावीजवळ आलाय, मग आता तू जाईल. आता मी जातो जापक, तू जाईल, जाशील ना मग आता?
हा, आता जातो.
जाय मग गुरांचा टाइम
हा, वय वय, तुला बोलला लवकर आवाज दिला मागून.
चालेल.
जाऊ का मग?
चालेल. हां हां, चालेल. तर मित्रांनो, आता भीमा आता लय दिवसानं आला होता भेटायला आणि आमचा चिया पाणी झाला, त्या पाखरू तिकडे खाली नेऊन सोडून दिला. होलगा होता ना?
होलगा होता.
होलगा. तर आता त्या रेल राहणार म्हणजे आता त्या घरात ठेवून त्या राहत नव्हता, पण आज स्वतंत्र दिनानिमित्त त्याला पण आपण स्वतंत्र दिला मस्तपैकी. तसं त्याला मी व्यवस्थित ठेवला असता.
हा हा, नाही नाही, पण ते राहिला नसता ना रे. कोंडेल भाऊ त्या सारखा.
तसंही मरून गेला असता. मग हवा पाणी आता पाऊसही नाही ना सध्या, काल आलता पाऊस ना.
हा, काल आलता.
मग आता पुरा सोडा निघून जातो.
हा गुरु, आता टाइम झाला ना.
चला, आता भीमा आता निघाले घरी. तर मित्रांनो, आजचा हा एक छोटासा व्हिडिओ आम्ही आपल्यासाठी बनवला. कसा वाटला मित्रांनो एक व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलला नाही असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत त्याला, जेणेकरून आपल्याला असंच नवीन नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील.
पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान, जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय. राम राम कर.
राम राम.
हम्म.